हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? खमंग नगरीमध्ये आपलं स्वागत आहे सगळ्यांचं. तर आज थोडासा वेगळा व्हिडिओ आहे. अं, एक मी छान मस्त न्यूज घेऊन आलेली आहे, कारण मी खूप खुश आहे. अं, उद्या आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे वीस जूनला. तर त्याच्या अगोदर मी म्हटलं की एक व्हिडिओ टाकू. आज वेळच भेटला नाही मुलांच्या अं, शाळेमुळं. मुलांची शाळा पण चालू झाली, त्याच्यामुळे खूप धावपळ चालू आहे. आणि चला तर मग मेन मुद्द्यावर येते. तर अ, सगळ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. मी तुम्हाला जो आत्ता व्हिडिओ टाकणार आहे त्यात तुम्ही गेस करा की मला माझ्या हजबंडनी काय गिफ्ट दिलेले आहे. तर अ, चला तर मग आपण बघूया व्हिडिओमध्ये. तुम्ही सगळा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा माझ्यासाठी काय गिफ्ट असेल. चला चला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे काय काय आहे. तुम्ही फक्त बघण्याचं काम करा, मी काही सांगणार नाही काय काय आहे. तुम्ही फक्त निरीक्षण करा हे काय असेल. गिफ्ट म्हणल्यावर तुम्हाला विचार पडला असेल की असं बॉक्समध्ये असेल, वरतून छान मस्त कवर असेल, अं, छान स्टिकर लावलेलं असेल, चॉकलेट असेल वरतून. सॉरी, बॅकग्राऊंडला थोडा आवाज आहे, तर काही हरकत नाही, तुम्ही समजून घेऊ शकता. तुम्ही फक्त निरीक्षण करत चला हे काय आहे. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की माझं गिफ्ट काय असेल. तर मी थोडं थोडं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. काय होतं, इथून पाठीमागं माझ्या हजबंडनी काहीच गिफ्ट दिलेलं नाही आहे. जसं लग्न झालं तसं मी सतत अशी बड्डे आला काही आलं की रागवायची की मला गिफ्टच देत नाही, मला गिफ्टच देत नाही, मला टॉपच घेत नाही, मला कानातलेच घेत नाही. तर ह्यावेळेस असं गिफ्ट दिले की ते मी किती thank you म्हटलं तरी कमीच आहे. पाहू शकता. चला कमेंट बॉक्समध्ये सांगा नक्की काय गिफ्ट आहे. बाय, भेटूया पुढच्या.